बरेचसे पेशंट अशी चौकशी करतात की आयुर्वेदानुसार कोणतं मल्टीव्हिटॅमिन आहे का किंवा कोणतं हेल्थ सप्लिमेंट जे आपण नियमित स्वरूपामध्ये आणि सर्व वयोगटाच्या लोकांसाठी घेऊ शकतो. तर आज आपण एक अशा द्रव्याबद्दल माहिती घेणार आहोत की जे आपण नियमित स्वरूपामध्ये घेतलं तर आपल्याला कोणत्याही प्रकारचं मल्टीव्हिटॅमिन किंवा हेल्थ सप्लिमेंट घेण्याची गरज पडणार नाही. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण अळीव किंवा काही ठिकाणी याला हळीव म्हटलं जातं याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. हे जे अळीव आहे याला आयुर्वेदामध्ये चंद्रशूर असं नाव आहे आणि इंग्लिशमध्ये याला गार्डन क्रेस सीड्स असं देखील म्हटलं जातं. अळीवचे गुणधर्म काय आहेत ते आपण सर्वात प्रथम जाणून घेऊयात. अळीव हे उष्ण गुणधर्माचे आहे, त्याच्यामुळे ते कफ आणि वाताचं शमन करतात. तर जर ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे अशा लोकांनी जर तो जास्त प्रमाणामध्ये घेतला तर अशा लोकांमध्ये उष्णता वाढण्याची शक्यता जास्त असते. त्याबरोबरच हा लघु आणि पिच्छिल अशा गुणधर्माचा आहे. अळीवमध्ये मायक्रोन्यूट्रिएंट्स, व्हिटॅमिन्स, फायबर्स हे भरपूर प्रमाणामध्ये आहेत. त्याच्यामुळे अळीव जर तुम्ही नियमित स्वरूपामध्ये सेवन केला तर त्यामुळे रसायन काम हे अतिशय चांगल्या पद्धतीने होतं. सर्व धातूंची वृद्धी ही योग्य प्रकारे होते, त्यामुळे शरीरामध्ये बलाची देखील वृद्धी होते. विशेषतः स्त्रियांमध्ये याचा फायदा जास्त प्रमाणामध्ये झालेला आपल्याला दिसून येतो. सर्वात प्रथम याच्यामध्ये फायटो इस्ट्रोजन हे भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे इस्ट्रोजन हार्मोन्स रेग्युलेट करण्याचं काम याच्यामुळे होतं. त्यामुळे जर तुमची मासिक पाळी ही योग्य वेळी येत नसेल किंवा मासिक पाळीमध्ये वेदना जास्त प्रमाणामध्ये होत असतील तर अशा केसेसमध्ये जर तुम्ही अळीवची खीर नियमित स्वरूपामध्ये घेतली तर तुमची मासिक पाळी नियमित येते आणि कष्टार्तव म्हणजे मासिक पाळीमध्ये होणारा त्रास हा देखील कमी होतो. अळीव हे जर तुम्ही नियमित स्वरूपामध्ये घेतले तर फर्टिलिटी रेट वाढण्यासाठीही याची मदत होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आपले जे आहेत त्यांना बल देण्याचं काम याच्यामुळे होतं. हार्मोनल इम्बॅलन्स असेल तर तो कमी करण्याचं काम म्हणजेच हार्मोन्स बॅलन्स करण्याचं काम याच्यामुळे होतं, त्यामुळे फर्टिलिटी रेट हा देखील वाढतो. अळीव हे वेदना स्थापन करणारे, त्याबरोबर स्तन्यवर्धन करणारे असेही आहे. त्यामुळं सुतिका अवस्थेमध्ये म्हणजेच डिलेव्हरीनंतर याचा फार फायदा झालेला दिसून येतो. स्तन्यवर्धन असल्यामुळे सुतिका अवस्थेमध्ये योग्य प्रमाणामध्ये दूध येण्यास यामुळे मदत होते. त्याशिवायच कंबर दुखत असेल किंवा अजून कुठे वेदना होत असतील किंवा संधिवाताचाही जर या काळात त्रास होत असेल तर तो कमी करण्याचंही काम अळीवच्या खिरीमुळे होतं. प्रसूतीमध्ये जो वाताचं वर्धन झालेलं असतं तो वात कमी करण्यासाठी, त्याशिवाय हिमोग्लोबिन लेवल कमी झालेली असते ती योग्य करण्यासाठी आणि जो अशक्तपणा जाणवत असतो तो कमी करण्यासाठी याची मदत होते. पेरीमेनोपॉझल सिम्पटम कमी होण्यासाठी सुद्धा याची मदत होते. म्हणजे मेनोपॉज येण्या अगोदर काही वर्ष आपल्याला पेरीमेनोपॉझल सिम्पटम दिसतात, ते सिम्पटम कमी करण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. अळीवमध्ये लोह हे भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे जर तुम्हाला ॲनिमिया असेल तर तो ॲनिमिया कमी करण्यासाठी सुद्धा याची मदत होऊ शकते. याच्यामध्ये कॅल्शियम हे भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे आपल्या हाडांच्या वाढीसाठी आणि हाडांचं आरोग्य टिकवण्यासाठी अळीव हे अतिशय फायदेशीर ठरतात. त्याबरोबरच याच्यामध्ये folic acid, vitamin C, vitamin A आणि ई हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. अळीवमध्ये कॅल्शियम आणि आयर्न हे भरपूर प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे वाढत्या वयाच्या मुलांमध्ये जेव्हा कॅल्शियम आणि आयर्नची कमतरता भासते किंवा ती भासूच नये म्हणून देखील तुम्ही अळीवचा वापर नियमित स्वरूपामध्ये करू शकता. अळीवमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स हे जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे वाढत्या वयामध्ये जर आपण मुलांना अळीव हे नियमित स्वरूपामध्ये दिले तर त्यामुळे त्यांच्या मेंदूची वाढ होणं, त्याशिवाय स्मरणशक्ती चांगली होणं यासाठी याची चांगला उपयोग होऊ शकतो. अळीव हे अँटीमायक्रोबियल ॲक्टिव्हिटी म्हणजे जंतुघ्न अशा गुणधर्माचे आहे. त्याशिवायच हे रक्तशुद्धी करणारे आहे, त्यामुळे जर तुम्हाला त्वचा विकार वारंवार होत असतील तर अशा वेळी सुद्धा जर तुम्ही अळीव नियमित स्वरूपामध्ये खाल्ले तर रक्ताची शुद्धी होते आणि जंतुघ्न असल्यामुळे सुद्धा तुम्हाला जर कोणतं इन्फेक्शन वारंवार होत असेल तर ते देखील कमी व्हायला मदत होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अळीव हे तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह करतात. याच्यामध्ये फायबर्सचं प्रमाण देखील भरपूर असतं आणि हे पिच्छिल आणि स्निग्ध गुणधर्माचे असल्यामुळे कॉन्स्टिपेशन कमी करण्यासाठी मदत करतात. आपलं कॉन्स्टिपेशन जेव्हा कमी होतं तेव्हा आपोआपच आपलं पचन सुधारतं. आपलं पचन सुधारलं की आपल्या शरीरामध्ये आपण जो आहार घेतलेला आहे त्याचं शोषण चांगल्या पद्धतीने होतं आणि आपल्याला व्हिटॅमिन्सची डेफिशियन्सी जर होत असेल तर ती कमी व्हायला मदत होते. आपलं पचन सुधारल्यामुळे आणि फायबर कंटेंट जास्त असल्यामुळे सुद्धा आपलं वजन कमी व्हायला मदत होते. याच्यामध्ये फायबर जास्त असल्यामुळे हे कमी प्रमाणामध्ये जरी घेतले तरी आपल्याला पूर्ण पोटभर जेवल्याचं जे समाधान असतं ते मिळतं आणि त्यामुळे आपला कॅलरी इंटेक जो आहे तो कमी होतो आणि आपल्याला वजन कमी व्हायला मदत होते. अळीव हे उष्ण गुणधर्माचे आहे, त्यामुळे अळीवचं सेवन करत असताना दूध किंवा नारळ याच्यासोबत केलं पाहिजे. दूध किंवा नारळ हे शीत गुणधर्माचे आहे, त्यामुळे अळीवचा उष्णतेचा जो त्रास आहे तो आपल्याला शक्यतो बाधत नाही. आता अळीवची खीर बनवताना किंवा अळीवचा लाडू बनवत असताना सर्वात प्रथम आपण अळीव हे पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. अळीव पाण्यामध्ये भिजत घातले म्हणजे त्याच्यामध्ये असणारी न्यूट्रिशनल व्हॅल्यू देखील वाढते आणि ते पचायला देखील हलके होतात. साधारणतः अर्धा तास अळीव भिजल्यानंतर आपण ते एक ग्लास दुधामध्ये शिजवायचे आहे. हे दुधामध्ये अळीव एक पाच मिनिट शिजवल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याच्यामध्ये बदाम, अक्रोड, विलायची असे पदार्थ टाकू शकता.
बदाम, अक्रोड आणि विलायची त्याच्यामध्ये टाकल्यामुळे त्याचं न्यूट्रिशनल व्हॅल्यू ही अजूनच वाढते. बदाम, अक्रोड याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट्स हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. शिवाय विलायची जर त्यामध्ये तुम्ही ॲड केली तर ती तुमचं पचन सुधारण्याचं काम करते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये खडी साखर देखील टाकू शकता. ती शीत गुणधर्माची असल्यामुळे सुद्धा अळीवचा उष्णतेचा त्रास आपल्याला होत नाही. पण जे डायबिटिक पेशंट आहेत त्यांनी मात्र त्याच्यामध्ये खडी साखर टाकू नये. याच भिजवलेल्या अळीवपासून अळीवचे लाडू सुद्धा बनवू शकतो. हे अळीवचे लाडू बनवण्यासाठी तुम्ही नारळ, विलायची, साखर आणि तूप याचा वापर करू शकता. साखरेमध्ये जर तुम्ही खडी साखरेचा वापर केला तर तो जास्त उत्तम होतो. अळीवचं सेवन करत असताना काय सावधगिरी बाळगली पाहिजे? अळीव हे उष्ण गुणधर्माचे आहेत, म्हणजेच ते पित्त वाढवणारे आहेत. त्यामुळे ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे किंवा ज्यांना पित्ताचा त्रास जाणवतोय अशा लोकांनी अळीवचं सेवन हे कमी प्रमाणामध्ये करायचं आहे किंवा सलग जास्त दिवस अळीवचं सेवन करायचं नाहीये. त्याशिवाय ज्या गरोदर स्त्रिया आहेत अशांनी सुद्धा अळीवचं सेवन हे कमी प्रमाणामध्ये करायचं आहे. अळीवमध्ये आयर्न, कॅल्शियम याच्याबरोबरच मायक्रोन्यूट्रिएंट्स आणि व्हिटॅमिन ए, ई आणि सी याचं प्रमाण हे खूप जास्त असतं. त्यामुळे आपण जर अळीवचं सेवन योग्य प्रमाणामध्ये नियमित पद्धतीने केलं तर आपल्याला कोणत्याही मल्टीव्हिटॅमिन घेण्याची शक्यतो गरज पडणार नाही. त्याशिवायच अळीव घेतल्यामुळे आपलं पचन सुधारतं. त्यामुळे आपण जो आहार घेतला आहे त्यातून न्यूट्रिएंट्स ॲब्सॉर्ब करण्याचं जे काम आहे ते चांगल्या पद्धतीने होतं. त्यामुळे देखील आपल्याला मल्टीव्हिटॅमिनची कमतरता भासत नाही. म्हणजेच अळीव हा आपल्याला आयुर्वेदाने सांगितलेला किंवा आयुर्वेदाचं एक मल्टीव्हिटॅमिन सप्लिमेंट आहे असं देखील म्हणू शकतो. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.